नमस्कार, Maharashtra Gaurav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. सर्वात प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आलेलो आहे दिव्यामध्ये. आपण बघू शकतात, थोड्याच वेळ दिवा प्रभात समितीमध्ये आलेलो आहे. थोड्याच वेळात सह आयुक्त प्रिया मॅडमच्या हातातून ध्वजवंदन होणार आहे. आपण बघू शकतात.
परेड विश्व. ध्वजारोहण की तैयारी हो लीजिए, आपकी अनुमति चाहिए. परेड झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
परेड विश्व.
नमस्कार, Maharashtra Gaurav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे दिवा प्रभात समितीमध्ये. आता आपण घेट भे भेट घेणार आहोत प्रिया यांच्यासोबत. मॅडम, काय सांगणार अ, दिवा प्रभात समितीसाठी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी?
दिवा प्रभाग समितीची सहाय्यक आयुक्त प्रिया मरकड. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.